काय आहे?
करना है क्या गोविंद का है? छोड़ दो, छोड़ दो, नहीं
मी पकडतो ना.
हे जे आज थोडं लोक इथे जमा झाले होते दीक्षाभूमीवर, जिथे कन्स्ट्रक्शनच्या पार्किंग कन्स्ट्रक्शनच्या काम जो चालू आहे त्यासाठी लोकांचा एक विरोध होता आणि त्यासाठी आज लोक इथे जमले होते.
चाहिए.
काही लोक जे दर्शनासाठी दीक्षाभूमीला आले होते ते पण त्याचे सहभागी झाले आणि त्याच्यानंतर त्यांनी जमा झाल्यानंतर सांगितलं की हे काम थांबला पाहिजे आणि त्या अनुषंगाने कमिटीशी आम्ही बोललो. कमिटी आणि बाकी राज्य सरकारला याच्याबद्दल सगळी कल्पना दिली आणि त्याच्यानंतर हा जे आहे तात्पुरता आणि तात्काळ हे थांबवण्यात आलेलं आहे काम.
सर, या इतकं मोठं आंदोलन होणार होतं, इंटेलिजन्स होती का काही?
सर, गाड्या मोठ्या प्रमाणात बाहेरून आल्या आहेत. इंटेलिजन्स फेलियर आहे का काही?
असं इंटेलिजन्स फेलियर काहीच नाही आहे, कारण जसं तुम्हाला सांगितलं जागा कमी आहे, कन्स्ट्रक्शन चालू आहे, लोक जमा होतात आणि जसा ह्यांचे एक होता की लोक इथे यावे यासाठी लोक आले होते. इंटेलिजन्स आम्हाला माहिती होतं की असं आहे.
काही अफवा पसरवल्या जात आहे सर, कशा पद्धतीनं तुम्ही सांगणार आहे? कुठल्याही अनुचित
म्हणजे लोकांना शांततेचं आव्हान काय?
आव्हान काय करणार सर लोकांना?
अफवाबद्दल मला एकच सांगायचं आहे की जे जाळपोळ झाली, असं झाला तसं झाला, याच्यावर विश्वास ठेवू नका. हा दीक्षा भूमीचे इंटरनल जे प्रिमायसेस आहे तिकडचा मामला आहे आणि कोणावरही लाठीचार्ज झालेला नाही आहे. आम्ही सुरुवातीपासून इथे होतो आणि लाठीचार्ज करण्याची काही गरज पण पडली नाही.
परिस्थिती नियंत्रणात आहे?
परिस्थिती एकदम नियंत्रणात आहे आणि सगळे लोक ऐकून आता निघता इथून.
सर, इथं गेल्या दोन दिवसापासून व्हॉट्सअपवर इथं एकत्रित होण्याबाबत मेसेज प्रसारित होत होते.
मोठ्या संख्येनं संख्या आहे सर.
वेळीच वेगळा जर चांगला बंदोबस्त असता तर ही घटना घडली नसती.
नाही, आता हे जर आत आले नसते तर बाहेर थांबले असते.
सर पुढे बघ, सर पुढे बघ, सर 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 पुढे बघ सर.
आणि हे जे आज जे आहे, जसं म्हणतोय लोक की हे माहीत होतं, मी सांगतोय की याच्याबद्दल कल्पना होती, यांच्याकडून डेलिगेशन पण आला होता आणि हे होतं इंटरनल ते मामला होता, म्हणून आम्ही की इंटरनल त्याला स्वतःहून म्हणजे डिस्कशन करून याच्या तोडगा काढतील. परंतु आज जे आहे ते ज्यावेळेस ते भेटले त्याच्या तोडगा निघाला नाही किंवा आता निघाला नाही आणि म्हणून ते लोक इथे एकत्रित झाले होते.
सर, आंदोलकांची संख्या मोठी आहे, त्यामुळे सगळ्यांना समजावून सांगण्यासाठी कशा पद्धतीने प्रयत्न केले जात आहे? कारण की एक एक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी विखुरलेले लोक आहेत.
आम्ही सगळ्यांना जाऊन बोलतो आहे, लाऊडस्पीकर PA सिस्टमवर बोलतो आहे आणि सगळ्यांपर्यंत हे मेसेज पोहोचलेला आहे. हे जे कमिटीने लिहून दिलेलं आहे तेही वाचून सगळ्यांना सांगण्यात आलेलं आहे आणि सगळे लोक ऐकून आता निघून जात आहेत.
दीक्षाभूमी स्मारक समितीने काय भूमिका घेतलेली आहे सर?
काम टोटली बंद झालं का? मोठा आहे जमाव, आता मोठा जमलेला आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की कायमस्वरूपी बंद पाहिजे, की तत्काळ ही जी काम स्थगिती नको.
जसं मी हां जी जर स्थगिती आहे किंवा कायमस्वरूपी बंद झाला पाहिजे ह्याच्याबद्दल जे जे डिपार्टमेंट्स इन्व्हॉल्ड आहे याच्यात जे काम इथे करत होते ते त्याच्याबद्दल जास्त सांगू शकतात, परंतु आज तात्पुरता किंवा तात्काळ हे काम बंद करण्यात आलेलं आहे.
ठीक आहे, thank you.